आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. श्री अरविंद पिराजी बन्ने यांचा उषा राजे हायस्कूल कोल्हापूरच्या मुख्याध्यापिका सौ चौधरी मॅडम यांच्याकडून सत्कार. तसेच उपमुख्याध्यापिका सौ जेमेनिस मॅडम, पर्यवेक्षक श्री मिठारी सर, श्री पुजारी सर यांच्याकडून कौतुक. ताराराणी विद्यापीठ कोल्हापूर या नावाजलेल्या विद्यापीठाच्या उषाराजे हायस्कूल कोल्हापूरमध्ये सध्या अरविंद पिराजी बन्ने हे सर कार्यरत असून तसेच डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक परीक्षेसाठी कोल्हापूर विभाग समन्वयक म्हणून ते काम करीत आहेत. श्री अरविंद पिराजी बन्ने यांची 30 वर्षे नोकरी झाली असून माध्यमिक शालांत प्रमाणपत्र पुरवणी परीक्षा जुलै 2024 करिता भूमिती विषयासाठी वरिष्ठ नियामक म्हणून कोल्हापूर विभाग माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कोल्हापूर यांच्याकडून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी उषाराजे हायस्कूल कोल्हापूरच्या मुख्याध्यापिका सौ चौधरी मॅडम यांच्याकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी उपमुख्याध्यापिका सौ जेमेनिस मॅडम, पर्यवेक्षक श्री मिठारी सर, श्री पुजारी सर यांच्याकडून कौतुक करण्यात आले. Aavaj 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.